विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरच्या टप्प्यात विधानसभेचं बिगुल वाजण्याचे संकेत मिळत आहेत. दरवेळी याप्रमाणे विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात न होता दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवली जात होती, परंतु आता डिसेंबर उजाडण्याचीही चिन्ह व्यक्त होत आहेत. याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कारणीभूत असल्याची चर्चा आहे. पाहूया.
सध्या राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची हवा आहे आणि याच हवेवर स्वार होऊन महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्याचं स्वप्न बघतंय. कारण लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुका या लांबणीवर पडण्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि त्यामुळे डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे. कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल, सरकार घ्यायला तयार नसेल, याचा अर्थ ही हुकुमशाहीच आहे.
निवडणुका कोण घोषित करतं, त्यांचे काय अधिकार आहेत, या गोष्टी ज्यांना माहिती नाहीत किंवा या संदर्भातली मला असं वाटतं की ज्यांना पूर्णपणे कल्पना नाही असे लोकच अशा प्रकारचे आरोप लावू शकतात. मुळातच निवडणूक आयोगाने या निवडणुकांच्या तारखा घोषित करायच्या असतात.
लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण यासह अनेक योजनांची घोषणा केली. मात्र विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची अधिकाधिक मतं मिळवायची असतील तर योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्यातील विधानसभा निवडणूक ही डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे ढकलण्याचा घाट घालण्यात असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुका सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी पार पडणं अपेक्षित. मात्र यंदा मुदत संपल्यानंतर म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणुका होण्याची चर्चा. लाडकी बहीण योजनेचा पहिला दुसरा हप्ता हा महिलांच्या खात्यात जमा. दोन महिन्यात निवडणूक झाल्यास योजनांचा महायुतीला पुरेसा प्रचार करणं शक्य नाही. प्रत्यक्ष मतदानापर्यंत आणखी दोन ते तीन हप्ते महिलांच्या खात्यात जमा होणं आवश्यक.
कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत तुम्ही. आणि या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे ह्या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योगांनी?
मागच्या वेळेला आमची निवडणूक झाल्यानंतर लवकर काही सरकार स्थापन झालं नाही, म्हणजे आमची विधानसभाच मुळात उशिरा गठीत झाली आणि तिथून मग पाच वर्ष जर मोजायचे झाले तर आम्हाला अजून आम्हाला वेळ आहे.
त्यावेळेपर्यंत मग कधी पण निवडणुका होऊ शकतात.
महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यात होईल असं बोललं जात होतं. मात्र आता डिसेंबर महिन्यात निवडणूक घ्यायची झाल्यास महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका कधी झाल्या? दोन हजार चार साली चोवीस ऑगस्टला निवडणूक जाहीर झाली, तेरा ऑक्टोबरला मतदान पार पडलं तर सोळा ऑक्टोबरला निकाल लागला. दोन हजार नऊ साली एकतीस ऑगस्टला निवडणूक जाहीर झाली तर तेरा ऑक्टोबरला मतदान होऊन बावीस ऑक्टोबरला निकाल लागला. दोन हजार चौदा साली बारा सप्टेंबर रोजी निवडणूक जाहीर, पंधरा ऑक्टोबरला मतदान झालं तर एकोणीस ऑक्टोबरला निकाल लागला. दोन हजार एकोणीस साली नऊ सप्टेंबर रोजी निवडणूक जाहीर झाली तर एकवीस ऑक्टोबरला मतदान पार पडून चोवीस ऑक्टोबरला निकाल लागला.
पंधरा ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावरनं, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांच्या वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. प्रधानमंत्री बोलतात एक आणि यंत्रणा दुसरा निर्णय घेते.
लोकसभा निवडणुकीत अवघ्या सतरा जागा मिळाल्यानं महायुतीला मोठा फटका बसल्याचं स्पष्ट झालं होतं. विधानसभा निवडणुकीतही याच पॅटर्नची पुनरावृत्ती होईल अशी चर्चा सुरू झाली होती. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून महायुती सरकारनं अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली. यापैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. परिणामी डिसेंबरमध्ये निवडणुका झाल्यास लाडकी बहीणसह अन्य योजनांचा पुरेपूर प्रचार करण्यास वेळ मिळेल आणि त्यामुळं विधानसभा निवडणुका या डिसेंबरमध्ये होणार का याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.